किल्ले तुंग एक्सप्लोअर करतोय आणि वर बाले किल्ला आहे. बाले किल्ल्याला जायच्या अगोदर एकाल्या साईडनं जर पुढे गेलो आपण तर इथं आपल्याला स्तंभी टाकं पुढे गेल्यावर पाहायला मिळतं. तर ते स्तंभी टाकं जे आहे ना, तर ते टाकं कातळ करून तयार केलेलं आहे पाण्याची सुविधा करण्यासाठी किल्ल्यावर. तर त्या कातळ करून त्या टाक्याला अजून चार स्तंभ आतल्या साईडला दिलेत. त्यापैकी आता एकच स्तंभ आपल्याला बाहेरच्या साईडनं पाहायला मिळतो, कारण डेप्थ वगैरे जास्तीची आहे किंवा आतल्या साईडला जास्त असेल त्याच्यामुळे बाकीचे स्तंभ आपल्याला पाहायला नाहीत मिळत. तर ते स्तंभ जे आहेत ते त्याच्या मजबूतीकरणासाठी दिलेले आहेत. आणि ह्या टाक्याच्या आतल्या साईडला कुठल्याही ऋतूमध्ये सूर्यप्रकाश जात नाही. याचं कारण किंवा ते बांधलंच अशा प्रकारे की ते सूर्यकिरण जाणार नाहीत. त्यामागचं कारण म्हणजे सूर्यकिरण जाऊन बाष्पीभवन व्हावं नाही आणि पाण्याची पातळी खाली नाही व्हावी, कुठल्याही ऋतूमध्ये गडावर पाणी पिण्यासाठी राहावं म्हणून या उद्देशानं हे जे टाका आहे ते थोडंसं आतल्या साईडला कातळ करून तयार केलेलं आहे.